आज प्रचाराचा सुपर संडे. संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचार सभांचा धडाका. मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस, शरद पवार, उद्धव ठाकरेंसह सगळ्याच महत्त्वाच्या नेत्यांच्या आज ठिकठिकाणी सभा. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता. उत्तर मध्य मुंबईतून अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा महाराष्ट्रात सभांचा धडाका. मोदींच्या सोमवारी मंगळवारी एकूण सहा सभा. सोमवारी सोलापूर, कराड, पुणे तर मंगळवारी माळशिरस, धाराशिव, लातूरमध्ये सभा. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भांडूपमध्ये पैशांनी भरलेले व्हॅन आढळली. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाकडून कार्यवाही. पाच तासांपासून मोजकाम सुरू. आदित्य ठाकरे आज कोल्हापूर दौऱ्यावर. कोल्हापूर हातकणंगलेच्या उमेदवारासाठी घेणार प्रचार सभा, तर आबा पाटलांच्या प्रचारासाठी होईल वडगावात आदित्य ठाकरेंची भव्य सभा. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंकेंसाठी शरद पवार मैदानात. अहमदनगरच्या शिरगावमध्ये घेणार प्रचार सभा. मोदी सर्वाधिक अहंकारी पंतप्रधान, ते स्वतःला सर्वोच्च समजतात. लातूरमधल्या सभेत काँग्रेस नेत्या प्रियंका गांधींचा मोदींवर हल्लाबोल. काँग्रेसमुळे ओबीसी आरक्षणाला धोका, कोल्हापूरच्या सभेत पंतप्रधान मोदींचा दावा. देशभरात कर्नाटक मॉडेल राबवण्याचा काँग्रेसचा प्लॅन असल्याचा घणाघात. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि वंचितची युती होऊ शकते, प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केली आशा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जनविकास न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.